कंजूस.
इकडे बघ की पुढे. पंचवीस.
गणेशपुरीचा मठ माहिती आहे सगळ्याला, माहित आहे ना? तीन भाऊ होते, एक गणेशपुरी, गोदमपुरी आणि ते मरळशी. म्हणजे तीन भाऊ तीन ठिकाणी थांबलेले आहेत. म्हणजे आता नाही, खूप पूर्वी, वर्षापूर्वी. आणि ते गोदमपुरी हे ते काय करत होते माहिती आहे का? गाई राखायची म्हणून त्याचं नाव गोदमपुरी. ते आहे ह्याला बडवणीला मठ. आणि आपला हे गणेशपुरीचा. आणि तिकडचे ते म, धर्मापूरच्या पुढं आहे ते मरळशी बोलते. ते तिघ जण भाऊ होते खूप पूर्वी, म्हणजे आता किती हजार वर्षापूर्वीची गोष्ट असेल ते, किती वर्षापूर्वी. तर मग हे त्या प्रत्येक ठिकाणी म्हणजे हे सगळे महादेवाचे अवतार किंवा ह्याचे अवतार आहेत ते. काय म्हणजे आपलं मच्छिंद्रनाथ, गोरखनाथ जसं म्हणतात ना, तशा प्रकारे ह्यांचा अवतार, नाथ संप्रदाय.
नाथ संप्रदाय.
एवढंच मला माहिती आहे.
आणि पुढे आणखी काय? आणि आणि काय?
आपल्या भारतीय सण जेवढे काही सण आहेत त्यांच्या पाठीमागे असे वैज्ञानिक कारण आहेत. उगाच नाही कोणत्या बी सणाला तिळगुळ, कोणत्या सणाला पाडव्याला काय आणतो आपण सांगा बरं?
भाला करायचा, गुढी करायची,
काय काय आणतो पाडव्याला आपण?
त्याच्यामध्ये हार घालायचा,
कोणती वनस्पती किंवा काय खातो?
खाली.
लिंबाचं झाड आहे की नाही?
लिंब.
लिंबाच्या झाडाचा तौर काढला जातो आणि ते तौर त्याच्यामध्ये चिंच, जिरे असं मिळून ते तयार करून ते पिलं जातं. त्याला कारण काय? एक कविता होती माझ्या अभ्यासक्रमात होती दुसरीला. कोणती कविता होती की लिंबाचा पाला कडू असतो, एरवी आपण त्याचा काही उपयोग करत नाही, पण पाडव्याला मात्र आपण गोड करून घेतो. का? कारण त्याचे त्याच्या पाठीमागेही कारण आहे. की लिंबाचा तौर खाण्यापाठीमागं सुद्धा काय आहे? कारण आहे. पाडवा कधी येतो? उन्हाळ्यामध्ये येतो, आहे की नाही? मार्च एप्रिलमध्ये काहीतरी येतो पाडवा. मग त्यावेळेस उष्णता खूप वाढलेली असते, पित्ताचं प्रमाण वाढलेलं असतं आपल्या शरीरामधलं, आणि ते पित्ताचं प्रमाण कमी व्हावं म्हणून त्या लिंबाचा तौर खाल्ला जातो. म्हणजे आपले जे पूर्वज होते ते किती हुशार होते बघा. आपण म्हणतो आम्ही विज्ञानवादी आहोत, आम्हाला विज्ञान माहित आहे, आम्ही विज्ञानाच्या मार्गाने चालणारे आहोत, पण खरे विज्ञानवादी तर ते होते आपले पूर्वज, ज्यांनी प्रत्येक सणासाठी आपल्या या निसर्गातल्या प्रत्येक वस्तूकडून काही ना काही घेतलं आणि वैज्ञानिक दृष्टिकोन समोर ठेवून त्याचा उपयोग केला कशा पद्धतीने. तर मकर संक्रांतीला सुद्धा तसंच केलं. आता सर्व भाज्या आलेल्या असतात, असतात की नाही? हिवाळ्यामध्ये भरपूर भाज्या स्वस्त आहेत. भा- भाजीपाला आणायला गेल्यानंतर बघा तुम्ही, खूप सारा भाजीपाला स्वस्त आहे. आणि गाजर, वालाच्या शेंगा, त्याच्यानंतर वाणामध्ये काय काय टाकतो, ढाळे, ऊस, ह्या सगळ्या वस्तू आत्ताच मिळतात, नंतर मिळतात का? नाही मिळत. मग या सगळ्या वस्तूंचा एकत्रित वाण केला जातो. वाण दिला जातो की नाही? दिला जातो, केला जातो. मग तो वाण कशासाठी? तर या सर्व प्रकारचे फळभाज्या, भाज्या हे सगळं आपल्या पोटामध्ये जावं, त्याच्यापासून आपल्याला मिळणारी जी ऊर्जा आहे ती मिळावी म्हणून वाण केला जातो. त्याच्यानंतर दुसरं काय करतो आपण अजून सांगा? भोगीच्या दिवशी म्हणजे संक्रांतीच्या अगोदरच्या दिवशी काय करतो आपण? बारा मिसळीची भाजी करतो की नाही? मग ते बारा प्रकारच्या भाज्या एकदाच खातो का आपण कधी? मग या सणाला का करतो? कारण मुबलक प्रमाणामध्ये असते. आपले पूर्वज किती हुशार होते, ज्या गोष्टी मुबलक प्रमाणात आहेत असं खा म्हणलं तर कोणी खातं का? तुम्हाला म्हटलं बारा मिसळीची भाजी रोजच करून दिली, खा म्हणलं खाल का तुम्ही? नाही खाणार. मग त्याच्यासाठी एक सणच ठेवला, विशिष्ट दिवसच ठेवला आणि मग ते आपल्या पोटात जावं याच्यासाठी ती भाजी त्या दिवशी केली जाते.
अशा प्रकारे या दोन दिवसाचं महत्त्व आहे. आणि भौगोलिक कारण म्हटलं तर सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो, हळूहळू वाढत जातो, त्याची उष्णता, त्याचं तापमान वाढत जातं. त्याचं तापमानही वाढणं गरजेचं आहे. जर उन्हाळा तप्त झाला नाही, उन्हाळा जास्त झाला नाही तर पावसाळा चांगला पडणार नाही, हिवाळा चांगला येणार नाही. म्हणजे विकाररहित राहण्यासाठी त्या आकाशाला सुद्धा, आकाश असेल, पंचमहाभूत जे आहेत या पंचमहाभूतांना विकाररहित राहण्यासाठी संक्रमण महत्वाचे, म्हणजे बदल महत्वाचा आहे. या राशीतून त्या राशीत म्हणा, आता ह्या राशी आपण तयार केल्या, पण त्यांचं जे चक्र आहे निसर्गाचं फिरण्याचं हे नेहमीच चालू राहणार आहे आणि ते चालू राहिलं तर आपण जगणार आहोत, है की नाही? व्यवस्थित पाऊस पडला तर धान्य भरपूर येईल, काय आपल्याला खायला भेटल. तसं आपल्याला आता खायची काही कमीच राहिली नाही, सगळीकडे भरपूर झाले सगळं, आहे की नाही? किंमत राहिली नाही आपल्याला त्याची. पण ह्या सर्व गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. आणि ह्या प्रत्येक सणाच्या, जसं आपण जयंती पुण्यतिथी साजरी करतो, जे समाज सुधारक आहेत त्यांच्याबद्दल माहिती घेतो, तशी सणांची सुद्धा तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. उगं सुट्टी भेटली शाळेला, राहिले घरी, केले घरी पुरणपोळ्या, खा गपची पोळा आणि निघाले खेळायला, असं नाही. त्याच्या पाठीमागची कारणं सुद्धा तुम्ही माहीत करून घेतले पाहिजेत. नाम घ्या श्री हरीचे,
नाम घ्या श्री हरीचे,
सहज होता फुकाचे,
नाम घेता फुकाचे,
जीवन करी जीवित्वा,
जीवन करी जीवा,
अन्न हे पूर्ण ब्रह्म,
अन्न हे पूर्ण ब्रह्म,
उदर भरण नोहे जाणिजे यज्ञ कर्म. आता या श्लोकाचा अर्थ सांगते तुम्हाला मी. आता आपण श्लोक म्हणला, काय म्हणला? श्लोक म्हणला, त्याचं वरचं तरी एखादा शब्द तरी आठवतंय का सांगा बरं? वदनी कवळ घेता. कवळ म्हणजे घास, कवळ म्हणजे काय? आणि वदन म्हणजे काय? आपलं मुख. वदन म्हणजे काय? मुख आपलं. मग हे जेवण करत असताना आपण शांतपणे जेवलं पाहिजे, पूर्ण लक्ष त्या डब्यावर, त्या जेवणावर केंद्रित केलं पाहिजे. असं नाही की उगं बडबड बडबड खाऊन घेतलं काहीतरी झालं मोकळे हात धुतला, असं नाही. हे काय आहे? जाणीजे यज्ञ कर्म. जसं यज्ञ कर्म करत असताना आपण पूर्ण ते आता आताच्या काळात काय समर्पित करायचं त्याला, तसं आपल्या तोंडात लाळ आणि ती लाळ आपल्या घासामध्ये पूर्णपणे मिक्स झाली. लाळेला इंग्लिशमध्ये शब्द काय आहे? सलायवा. हे सलायवा सुद्धा त्या अन्नामध्ये मिसळणं गरजेचं आहे. म्हणून जेवण करत असताना बोलायचं व्यवस्थित, त्या अन्नाला पूर्ण ब्रह्म, कारण अन्न.